प्रेरणादायी दिव्यांग गवंडी कामगार. शरीराने धडधाकट लोकांना तुम्ही भीक मागून जगताना पाहिले असेल. त्यांची शरीरदृष्टी पाहून आपण त्यांना काही काम करा, भीक काय मागता असे बोलताना देखील पाहिले असेल. पण काही लोक इतके स्वाभिमानी असतात की त्यांना मागून खाणे बिलकुल जमत नाही. होईल तसे काबाड कष्ट करून मिळेल त्या मेहनतीच्या पैशावर आपला आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे देखील आहेत. सोशल मीडियावर अशाच एका गवंडी काम करणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओनं लोकांचं मन जिंकलं आहे. या व्हिडिओमध्ये एक बांधकाम कामगार घराचं बांधकाम करताना दिसत आहे. आता तुम्हाला वाटेल की यात काय वेगळं आहे, पण व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येईल की या कामगाराला हात नाहीत. हात नसताना देखील हा दिव्यांग कामगार आपल्या तोंडाने विटा उचलून बांधकाम करीत आहे. हा व्हायरल व्हिडिओ खरोखरच खूप प्रेरणादायी आहे, ज्यामध्ये एक गवंडी दोन्ही हात नसतानाही आपलं काम अगदी प्रामाणिकपणे करताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ही क्लिप छोट्या छोट्या गोष्टींसाठी सबबी सांगणाऱ्यांनाही पाहावी असे नेटकरांनी म्हटले आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गवंडीला दोन्ही हात नाहीत, पण तरीही तो त्याचे काम करीत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक त्यावर जोरदार कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. या गवंडी काम करणाऱ्या मजुराला दोन्ही हात नसून तो आपल्या खांद्यांच्या आणि हातांच्या मदतीने विटा उचलतो, त्यावर सिमेंट लावतो आणि नंतर अतिशय कुशलतेने भिंत बांधण्याचे काम सुरू करतो. तो माणूस त्याचे काम इतक्या चपळतेने करतो की ते पाहून लोक आश्चर्यचकित होतात. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर इंदरजीत बारक नावाच्या अकाउंटने शेअर केला आहे. हजारो लोक तो व्हिडिओ पाहून कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एका वापरकर्त्याने लिहिले की या माणसाच्या धाडसाचे खरोखर कौतुक करायला हवे. दुसऱ्याने व्हिडिओवर कमेंट केली आणि लिहिले की या माणसाचा आत्मविश्वास निश्चितच कौतुकास्पद आहे. दुसऱ्याने लिहिले की घराची जबाबदारी एखाद्या व्यक्तीला अशा परिस्थितीत काम करण्यास भाग पाडते ज्याची कोणीही कल्पनाही केली नसेल.